दिव्यांग असणं म्हणजे अपूर्ण असणं हा अलिखित नियम आहे. कारण दिव्यांग माणसाकडे बघताना नजरेतूनच तुम्ही वेगळे आहात हा शिक्का त्यांच्यावर मारला जातो. याच अपंगत्वाला आव्हान देत भारताच्या पॅरा खेळाडूंनी खरंच आपलं वेगळेपण सिद्ध केलंय. त्यांनी पॅरिस पॅरालिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये इतिहास घडवलाय. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धा आता समाप्त झाली आहे. ही स्पर्धा भारतीय खेळाडूंसाठी आतापर्यंतची सर्वोत्तम स्पर्धा ठरली आहे. पॅरालिम्पिकमध्ये आतापर्यंत सर्वाधिक मेडल जिंकून देत या खेळाडूंनी भारताचं नाव जगभरात उंचावलंय. भारतीय पॅरा खेळाडूंनी या स्पर्धेत सात गोल्ड मेडल्स, नऊ सिल्वर मेडल्स आणि तेरा ब्रॉन्झ मेडल्स भारताच्या नावावर केलेत. पॅरालिम्पिकसाठी भारतातून चौऱ्याऐंशी खेळाडू सहभागी झाले होते, ज्यांनी बारा वेगवेगळ्या खेळांमध्ये देशासाठी तब्बल एकोणतीस मेडल जिंकून दिले. भारतीय खेळाडूंनी हा पराक्रम कसा केला, भारताचा पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये प्रवास कसा राहिला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुशांत अभंग, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये भारताची सुरुवात ब्रॉन्झ मेडलने झाली. हे मेडल पटकावलं होतं mona agrawal हिने दहा मीटर एअर रायफल नेमबाजीमध्ये. याच प्रकारात भारतासाठी दुसरं आणि पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये पहिलं गोल्ड मेडल मिळवलं anvi lekhara हिने. टोकियो पॅरालिम्पिकमध्ये सुद्धा तिने गोल्ड मेडल पटकावलं होतं. पॅरालिम्पिकमध्ये दोन गोल्ड मेडल जिंकणारी ती पहिली भारतीय महिला ठरली. याच दिवशी आणखी एक ऐतिहासिक कामगिरी केली ती priti pal ने. शंभर मीटर महिला शर्यतीत तिने ब्रॉन्झ पटकावलं. ट्रॅक फील्डमधलं भारतासाठी पॅरालिम्पिकच्या इतिहासातलं हे पहिलं मेडल होतं. तर टोकियो पॅरालिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवणाऱ्या manish narwal ने दहा मीटर एअर पिस्तूल शूटिंग प्रकारात सिल्वर मेडल मिळवून दिलं. पॅरालिम्पिकच्या तिसऱ्या दिवशी भारताच्या हाती फक्त एक ब्रॉन्झ मेडल आलं, जे भारतीय नेमबाज रुबिना फ्रान्सिसने मिळवलं होतं. मग चौथा दिवस उजाडला आणि दहा वर्ष स्वतःच्या पायावर उभं न राहू शकलेल्या priti pal ने आणखी एक इतिहास रचला. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये शंभर मीटर आणि दोनशे मीटर महिला शर्यतीत ब्रॉन्झ मेडल जिंकून या एकाच स्पर्धेत दोन मेडल जिंकणारी पहिली भारतीय महिला बनण्याचा मान तिने मिळवला. टोकियोमध्ये सिल्वर जिंकणाऱ्या निषाद कुमारने यावर्षी सुद्धा सिल्वर मेडल जिंकत आपली कन्सिस्टन्सी कायम ठेवली. डिस्क थ्रोमध्ये वर्ल्ड चॅम्पियन असणारा भारतीय खेळाडू योगेश कथुनियाने भारतासाठी सिल्वर जिंकलं. मग भारताच्या क्रीडा इतिहासातला आणखी एक पान सुवर्ण अक्षरांनी लिहित देशासाठी पॅरालिम्पिकमध्ये बॅडमिंटनमध्ये पहिलं गोल्ड मेडल जिंकणारा खेळाडू ठरला नितेश कुमार. हाच दिवस भारतीय बॅडमिंटनच्या इतिहासातला सर्वात महत्त्वाचा दिवस ठरला, कारण बॅडमिंटन महिला एकेरी प्रकारात मनीषा रामदासने ब्रॉन्झ तर थुलासीमाती मुरुगेशनने सिल्वर मेडल जिंकलं. भारताचे I S बॅडमिंटनपटू सुहास यथिराज यांनी टोकियोप्रमाणेच पॅरिसमध्ये सुद्धा सिल्वर मेडल पटकावलं. भारताची बॅडमिंटनमध्ये एकाच दिवशी एक गोल्ड, दोन सिल्वर, एक ब्रॉन्झ मेडल जिंकण्याची ही पहिलीच वेळ आहे, म्हणून हा दिवस महत्त्वाचा होता. भारतासाठी बॅडमिंटनमध्ये आणखी एक ब्रॉन्झ मेडल पटकावणारी खेळाडू म्हणजे निथिया श्री सिवन, जिला तिच्या उंचीवरून ट्रोल केलं जायचं. तिने पॅरालिम्पिकमध्ये भारताचं नाव उंचावलंय ही अभिमानास्पद गोष्ट आहे. Tokyo Paralympic gold medalist javelin thrower Sumit अंतिलने पॅरिसमध्ये सुद्धा आपला दबदबा कायम ठेवत सुवर्ण कामगिरी केली. भारताला पॅरालिम्पिकमध्ये पहिलं मेडल आणि तेही गोल्ड मेडल मिळवून देण्याचं काम एकोणीसशे बहात्तर साली मुरलीकांत पेटकर या एका मराठी माणसाने केलं होतं. तसंच भारतासाठी पॅरालिम्पिकमध्ये दुसरं आणि जॅव्हलिन थ्रोमध्ये पहिलं मेडल मिळवण्याचा पराक्रम एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भीमराव केसरकर या मराठी माणसानेच केला होता, ज्यांनी पॅरालिम्पिकमध्ये देशासाठी पहिलं सिल्वर मेडल जिंकलं होतं.
नीरज चोप्रामुळे भारताला जॅव्हलिनमध्ये ओळख मिळाली, मात्र त्याच्या छत्तीस वर्षांपूर्वीच या मराठी पठ्ठ्याने जॅव्हलिन थ्रोमध्ये मेडल जिंकण्याचा कारनामा केला होता. दुर्दैव हे की आपल्यापैकी बऱ्याच लोकांना हे ठाऊक नाहीये. पॅरालिम्पिकमध्ये यंदा जॅव्हलिन थ्रोमध्ये सुमितने गोल्ड मेडल मिळवलंच, त्याशिवाय अजित सिंगने javelin throw F forty six प्रकारात सिल्वर तर सुंदर सिंग गुज्जरने ब्रॉन्झ मेडल पटकावलं. पण एक चमत्कारिक गोल्ड मेडल भारताला मिळवून दिलं ते नवदीप सिंग या चार फूट चार इंच उंची असलेल्या खेळाडूने. त्याची उंची सांगण्याचं कारण त्याला उंचीवरून चिडवलं गेलं. भाला तुझ्यापेक्षा मोठा आहे, तू त्याला कसा फेकणार, या अशा टोमण्यांना कमी उंचीमुळे त्याला सामोरं जावं लागायचं. नवदीपने त्याच्या विक्रमी थ्रोने दाखवून दिलं की त्याला टोमणे मारणारे त्याच्या कामगिरीसमोर अत्यंत छोटे आहेत. हाय जंप या प्रकारात पॅरालिम्पिकमध्ये भारताने गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ अशी तिहेरी कामगिरी केली, ज्यात पुरुषांच्या high jump T sixty three स्पर्धेत शरद कुमारने सिल्वर मेडल पटकावलं तर मरियप्पन थांगावेलूने ब्रॉन्झ मेडल पटकावलं. मरियप्पन थांगावेलूने पॅरालिम्पिक दोन हजार सोळामध्ये गोल्ड, दोन हजार वीसमध्ये सिल्वर जिंकलं होतं. त्यांना आता ब्रॉन्झवर समाधान मानावं लागलं असलं तरी ते एका काळचे पॅरालिम्पिक गोल्ड मेडलिस्ट आहेत. पण यंदा हाय जंपमध्ये भारताला गोल्ड मेडल मिळवून देण्याचं काम प्रवीण कुमार या खेळाडूने केलं. पुरुष high jump T sixty four प्रकारात दोन पूर्णांक शून्य आठ मीटर इतकं उंची उडी मारून प्रवीणने एशियन रेकॉर्ड मोडला आणि भारताच्या नावावर गोल्ड मेडल सुद्धा केलं. रेकॉर्ड तर पॅरा ॲथलीट क्लब थ्रोवर धरमबीर यांनी सुद्धा मोडला आणि नवीन रेकॉर्ड रचला सुद्धा. क्लब थ्रो एफ फिफ्टी वनच्या फायनल राऊंडमध्ये धरमबीर यांची सुरुवात चांगली झाली नाही. त्यांचे सुरुवातीचे चार थ्रो फाऊल गेले, पण पाचव्या थ्रोमध्ये त्यांनी चौतीस पूर्णांक ब्याण्णव मीटरचा नवा एशियन रेकॉर्ड रचत भारतासाठी गोल्ड मेडलची कमाई केली. याच स्पर्धेत प्रणव सुरमा यांनी भारतासाठी सिल्वर मेडल मिळवलं. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये तिरंदाजीत तर भारताने नवा इतिहास रचला. राकेश कुमार आणि शीतल देवी यांनी मिक्स टीम कंपाऊंड या खुल्या गटाच्या तिरंदाजी स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल मिळवलं. आश्चर्याची बाब म्हणजे तिरंदाजीसाठी लागणारा प्रमुख अवयव असतो हात, आणि तेच हात शीतल देवी यांना नाही आहेत. म्हणूनच हात नसतानाही जागतिक स्पर्धेपर्यंत पोहोचणाऱ्या त्या पहिला महिला तिरंदाज आहेत. तर भारताला पॅरालिम्पिकमध्ये तिरंदाजीत पहिलं गोल्ड मेडल जिंकवून देणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला हरविंदर सिंग. हरविंदरने अंतिम फेरीत प्रतिस्पर्धीचा सहा शून्य असा दणदणीत पराभव करून हे गोल्ड मेडल पटकावलं. भारताचे पॅरा ॲथलीट सचिन खिल्लारी या एका मराठमोळ्या पठ्ठ्याने गोळाफेक एफ फोर्टी सिक्स प्रकारात सोळा पूर्णांक बत्तीस मीटर्सच्या एशियाई विक्रमी थ्रोसह सिल्वर मेडल भारताच्या नावावर केलं. शेतकऱ्याच्या या पोराने गोळाफेकमध्ये भारताला तब्बल चाळीस वर्षांनी मेडल मिळवून दिलं. पॅरालिम्पिकच्या इतिहासात भारतासाठी गोळाफेकमधलं हे तिसरं आणि पहिलं सिल्वर मेडल आहे. भारताला गोळाफेकमध्ये चौथं मेडल मिळवण्यासाठी चाळीस वर्ष वाट पाहावी लागली नाही. पॅरा ॲथलीट होकाटो सेमा यांनी गोळाफेक एफ फिफ्टी सेवन प्रकारात भारतासाठी ब्रॉन्झ मेडल जिंकलं. होकाटो हे भारतीय सैन्यात अधिकारी पदावर काम करत होते. दोन हजार दोन मध्ये जम्मू काश्मीरमध्ये चौकीबाला येथे दहशतवादी विरोधी कारवाईत त्यांचा डावा पाय त्यांना गमवावा लागला.
मात्र त्यांनी तरी हार मानली नाही आणि पॅरा ॲथलीट म्हणूनही ते आज देशाची सेवा करतायत. त्याशिवाय महिलांच्या दोनशे मीटर धावण्याच्या स्पर्धेत सिमरनने ब्रॉन्झ मेडल पटकावलं. तर जिला तिच्या गावातल्या लोकांनी मेंटल माकड म्हणून हिनवलं, त्याच गावकऱ्यांनी तिच्या आईवडिलांना तिला अनाथ आश्रमात टाकण्याचा सल्ला दिला. त्या दीप्ती जीवाजीने चारशे मीटर टी ट्वेंटी शर्यतीच्या इव्हेंटमध्ये भारतासाठी ब्रॉन्झ मेडल जिंकून त्या गावातल्या लोकांपेक्षा स्वतःचं वेगळेपण सिद्ध केलंय. तर पॅरा ॲथलीट कपिल परमारने पॅरा जुदोमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकून पॅरालिम्पिकमध्ये जुदोमध्ये भारताला पहिलं वहिलं मेडल मिळवून दिलं. दोन हजार बाराला पॅरालिम्पिकमध्ये दहा खेळाडू पाठवून एक मेडल जिंकणारा भारत आता चौऱ्याऐंशी खेळाडू पॅरालिम्पिकमध्ये पाठवून एकोणतीस मेडल जिंकण्याची दमदार कामगिरी करतोय. भारताचे पॅरा ॲथलीट आधीपासूनच अशी कामगिरी करू शकले असते, पण अभाव होता सुविधांचा. खेलो इंडियासारख्या स्पर्धा आणि उपक्रमांमुळे अनेक गरजू खेळाडूंना त्यामार्फत स्कॉलरशिप मिळाली, आपला गेम आणखी सुधारवण्यासाठी मदत मिळाली. टोकियो पॅरालिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूंनी आपलं कर्तृत्व सिद्ध केल्यानंतर त्यांना मिळणाऱ्या सुविधांमध्ये बदल करण्यात आले. टोकियो पॅरालिम्पिकमध्ये जिथे भारताचं बजेट सव्वीस कोटी रुपये होतं, तेच पॅरिस पॅरालिम्पिकसाठी बजेट चौऱ्याहत्तर कोटी रुपये इतकं होतं. बजेट ही गरजेची गोष्ट आहे, पण त्यापेक्षा जास्त गरजेचं आहे अंगात टॅलेंट असणं आणि मनात जिंकण्याची जिद्द असणं. नैसर्गिकरित्या किंवा अपघाताने ज्यांची सामान्य माणसासारखं आयुष्य जगण्याची संधी हिरावून घेतली आहे, मग ती शारीरिक असो किंवा मानसिक, त्यांना पुन्हा आपलं अस्तित्व निर्माण करण्याची संधी देण्याचं काम पॅरालिम्पिक आणि इतर पॅरागेम्स देतात. म्हणूनच या स्पर्धा खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे आपणही या खेळाडूंना आणि या स्पर्धांना इतर खेळाप्रमाणेच सपोर्ट केला पाहिजे. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.